नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. मुंबईकरांसाठी ती आनंदाची बातमी आहे. मुंबईतील कोस्टल रोडची एक मार्गिका आहे जी आहे ती उद्यापासून आहे ती खुली क करण्यात येणार आहे आणि ह्या मार्गिकेचे उद्घाटन आहे ते उप उप- मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. जर आपण पाहिलात तर ह्या तीन ह्या मार्गिका रस्त्यावरून चार असणार आहे आणि बोगद्याच्या अलीकडे जे आहेत ते तीन मार्गिकेचा असा रस्ता असणार आहे. काही दिवसांपूर्वी आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या रोडची पाहणी केली आहे, करण्यात आली होती. ते स्वतः आहे ते वरली ते मरीन लाईन्स या मार्गावर प्रवास केला सुद्धा केला होता. या दरम्यान त्यांनी अ, मीडियाशी संवाद साधताना असं म्हणालं म्हण- म्हण- म्हणाले होते की अ, कोस्टल रोडसाठी कुठलंही कर्ज घेतलं गेलं नाही आहे, त्यामुळे हा coastal road जो आहे तो टोलमुक्त असणार आहे. यामुळे मुंबईकरांचा आनंद अजून द्विगुण अ, आनंद अ, मुंबईकरांसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे. आणि यामुळे ते आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेकडून अ, का सांगण्यात आलं आहे की हा रोड अ, ह्या रोडच्यासाठी आहे ते अ, मोठ्या प्रमाणात टोलमुक्त असणार आहे अशी सुद्धा माहिती आली आहे. मुंग- आणि जर आपण जर पाहिलात तर ह्या ह्या टोल ह्या उद्घाटनासाठी आहे ते ठाकरे गटाचे अरविंद सावंत, आदित्य ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलं आहे. तर आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की आदित्य ठाकरे उद्या आहेत ते कोस्टल रोडच्या अ, उद्घाटनासाठी येणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर आले तर हे दोघंही एकाच मंचावर दिसतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.